नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तयारी बोर्डाची 2024-25 त्यामध्ये मित्रांनो आज आपण Carbon Compound या चॅप्टरमधील हा सेकंड व्हिडिओ आहे, ज्यामध्ये आपण बोर्डाला आलेला 3 मार्क तुमचे या व्हिडिओमध्ये नक्कीच कन्फर्म होतील. ठीक आहे, तो आपण टॉपिक जो आहे या ठिकाणी डिस्कस करणार आहोत, तो म्हणजे आयसोमेरिझम. ठीक आहे, बऱ्याचदा वारंवार बोर्डाला आलेला हा प्रश्न आहे आयसोमेरिझमचा, तर तो आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. तर आयसोमेरिझम म्हणजे काय असतं? ठीक आहे, तर आपला टॉपिक आहे Carbon Compound. ओके, आणि त्यामध्ये आज आपण डिस्कस करणार आहोत आयसोमेरिझम. आयसोमेरिझम म्हणजे काय असतं? ठीक आहे, तर आयसोमेरिझम म्हणजे काय असतं? असा कंपाऊंड ज्याचा मॉलिक्युलर फॉर्म्युला हा सेम राहतो, असा कंपाऊंड ज्याचा मॉलिक्युलर फॉर्म्युला काय राहतो? सेम राहतं, पण त्याचं स्ट्रक्चर हे डिफरंट राहतं, त्याला म्हणतो आपण आयसोमेरिझम. सिम्पलमध्ये what is isomerism? The compound having same molecular formula but different structural formula, that is known as isomerism. ठीक आहे, डिफाईन या ठिकाणी आपण सर्व आधी राईट करूया. ठीक आहे, सर्वांना ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर दिसते का? एक वेळ कमेंट्स करून सांगा त्यामध्ये. ठीक आहे, मी सुरुवात करतोय आयसोमेरिझमला. ठीक आहे, तर काय होतं? The compound having same molecular formula, same molecular formula but different structural formula is called as किंवा is known as isomerism, is known as isomerism. ठीक आहे, येस, येथे आवाज सर्वांना क्लिअर? एक कमेंट करा बरं. येस, आवाज येतोय. ठीक आहे, येस, सर्वांना आवाज येतो सर. येस, क्लिअर दिसत नाही. थोडीशी क्वालिटी जी आहे हे थोडं वाढवून बघा बरं. साईडला क्वालिटी जी आहे, क्वालिटी ॲडिक्वेट चेक करून घ्या. क्वालिटीवरती क्लिक करा साईडला 3 डॉटवरती आणि त्यावर थोडीशी ॲडजस्ट करून बघा बरं. क्वालिटी हाय क्वालिटी दिसते का क्लिअर? आता आपलं पहिलं हे लाईव्ह सेशन्स आहे. यामध्ये काही टेक्निकल एरर जे आहेत ते आपल्याला आज समजतील, ज्या काही अडचणी आहेत, ठीक आहे, त्या तुम्ही कमेंट करून सांगा पटापट. आवाज तर सर्वांना क्लिअर येतोय, आवाजमध्ये काय अडचण नाही. ओके, ठीक आहे. तर आयसोमेरिझम म्हणजे काय होतं? असा कंपाऊंड ज्याचं मॉलिक्युलर फॉर्म्युला हा सेम राहतं, परंतु त्याचा स्ट्रक्चर हा काय राहतं? डिफरंट राहतं. ते सांगितले, the compound having same molecular formula but different structural formula is known as isomerism. त्याला आपण काय म्हणतो? आयसोमेरिझम म्हणतो. याचं बेस्ट एक्झाम्पल, याचं एक्झाम्पल घेऊया आपण. हेच आपल्याला एक्झाममध्ये आपल्याला विचारते. ठीक आहे, ठीक आहे. आपल्याला एक्झाममध्ये हाच क्वेश्चन येतो, क्वेश्चन हाच राहतो, define isomerism with one example. ठीक आहे. किंवा तुम्हाला मॉलिक्युलर फॉर्म्युला दिला जाईल आणि त्यावर तुम्हाला डिफरंट स्ट्रक्चर त्या ठिकाणी काढावे लागतील. ठीक आहे. कशाही पद्धतीचा क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी एक्झाममध्ये येऊ शकतं. ओके, तर या ठिकाणी आपण जे आहे ब्युटेनपासून म्हणजे C4H10, C4H10 हा जो Carbon Compound आहे ब्युटेन, या ब्युटेनचे आपण स्ट्रक्चर काढू शकतो. ठीक आहे, म्हणजे फॉर्म्युला सेम असणार परंतु स्ट्रक्चर त्याचं वेगवेगळं असणार. आता बघा ब्युटेन, आता हे जे 10 Carbon Compound आहेत हे कोणकोणते असणार यावरती मी ऑलरेडी डिस्कस केलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचा असेल तर प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही ते तिथं बघू शकता. एकूण 20 कार्बन आहेत, त्यातले एकूण 10 Carbon Compound आहेत सिक्वेन्स वाईज. ठीक आहे, त्यांचे नावं, त्यांचे मॉलिक्युलर फॉर्म्युला हे पूर्ण घेतलेलं आहे. तुम्ही प्लेलिस्टमध्ये हा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही चेक कराल त्या. ठीक आहे, तर मला या ठिकाणी ब्युटेनचा काढायचा आहे. तर बघा ब्युटेनचा फॉर्म्युला जो आहे C4H10 हा ब्युटेनचा फॉर्म्युला आहे, मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे. आता याचा मला स्ट्रक्चर काढायचं आहे. तर बघा ब्यूट म्हणजे 4 कार्बन, ठीक आहे, 1 2 3 4 कार्बन, आणि याला साईडला कोण अटॅच असतील? हायड्रोजन अटॅच असतील. ठीक आहे, तर हे आपलं बनलं फर्स्ट स्ट्रक्चर, हे आपलं पहिलं स्ट्रक्चर आहे कशाचं? ब्युटेनचं. आता मी सेकंड स्ट्रक्चर काढणार ब्युटेनचं, 1 2 3 आणि इथं चौथा कार्बन. बघा तुम्ही जर बघितलं तर या ठिकाणी हे फर्स्ट स्ट्रक्चर आहे कार्बनचं ब्युटेनचं आणि हे सेकंड स्ट्रक्चर आहे ब्युटेनचं. म्हणजे या ठिकाणी जर बघितलं 1 2 3 4 फोर कार्बन असतील आणि हायड्रोजन जर मी काउंट केल्या ठिकाणी 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. बघा, C4H10, C4H10. हा आपलं झालं पहिलं स्ट्रक्चर. कशाचं? Carbon Compoundचं, ब्युटेन या कंपाऊंडचं पहिलं स्ट्रक्चर. येस, जे जे लाईव्ह आहे त्यांनी सांगा बरं कमेंट्स करून, ऑडिओ आणि व्हिडिओ येत आहे का? क्लिअर दिसत नाही का? एक वेळ कमेंट करा पटापट. क्लिअर दिसत नाही का? आवाज तर काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. तर हे आपलं पहिलं स्ट्रक्चर आहे कार्बनचं, ब्युटेनचं, ज्यामध्ये 4 कार्बन आणि 10 हायड्रोजन आहेत. ठीक आहे, हे पहिलं स्ट्रक्चर म्हटलं. आता बघा दुसरं स्ट्रक्चर बघा, 1, 2, 3, 4. या ठिकाणी 4 कार्बन आहेत. या ठिकाणी किती आहे? 4 कार्बन आहेत. मी या ठिकाणी घेतोय 4 कार्बन. ओके, इथपर्यंत काय अडचण नाही तुम्हाला? येस, काय अडचण नसेल. त्यानंतर आपण हायड्रोजन देऊन घेऊया याला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. ओके, झाले 10. सॉरी, एक इथे पाहिजे. ठीक आहे, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. C4H10. आता बघा दोन्ही ठिकाणी आपण जर बघितलं या ठिकाणी तर कार्बन जे आहेत 4 4 कार्बन आहे आणि 10 काय आहेत आपले हायड्रोजन्स आहेत. म्हणजे या ठिकाणी मला सांगायचं आहे काय की कार्बन जे आहेत हे 4 असतील आणि हायड्रोजन हे 10 असतील. म्हणजे जो काही फॉर्म्युला आहे, ठीक आहे, जो काही फॉर्म्युला आहे दोन्ही फॉर्म्युला जो आहे या ठिकाणी तुम्हाला अप्लाय होतील. इथेही C4H10 आहे, इथेही C4H10 आहे, परंतु यामध्ये स्ट्रक्चर, दोघांचे स्ट्रक्चर काय आहेत? डिफरंट आहेत, वेगवेगळे आहेत. That known as isomerism. याला काय म्हटलं जातं? आयसोमेरिझम म्हटलं जातं. सिम्पलमध्ये विचारतं, 3 मार्क्ससाठी हा क्वेश्चन आलेला आहे बोर्डाला. ठीक आहे, यावर तुम्हाला एकतर आयसोमेरिझम विचारेल किंवा तुम्हाला मॉलिक्युलर फॉर्म्युला दिला असेल कुठला, पण पेंटेनचा असू शकतो, हेक्झेनचा असू शकतो आणि त्यावरून मला स्ट्रक्चर काढावं लागतील. ठीक आहे, तर या ठिकाणी स्ट्रक्चर काढता येईल. आयसोमेरिझम कडलंय काय होतंय? The compound having same molecular formula but different structural formula is known as isomerism. त्याला म्हटलं जातं आयसोमेरिझम. ठीक आहे, आता हे ब्युटेन झालं. असंच आपण एक आणखी एक एक्झाम्पल घेऊया, एक वेगळं पेंटेनचं घेऊया, पेंटेनचं घेऊया, पेंटेनचं आयसोमेरिझम नंतर बघा आता पेंटेनचं जर मला काढायचं असेल तर पेंटेनचा जनरल मॉलिक्युलर फॉर्म्युला काय सांगा बरं पटापट, असेल कोणी लाईव्ह तर. पेंटेनचा जनरल मॉलिक्युलर फॉर्म्युला पेंटेन, ठीक आहे, पेंटेन. तर पेंटेनचा जनरल मॉलिक्युलर फॉर्म्युला तो म्हणजे C5H10. Yes, right. काय फॉर्म्युला आहे? C5H12 असेल. C5H12, C5H12 हा तुमचा पेंटेनचा फॉर्म्युला आहे. आणि पेंटेन ANA म्हणजे यामध्ये सिंगल बॉन्ड आहे. हा ANA म्हणजे यामध्ये कार्बन कार्बनमध्ये कोणता बॉन्ड आहे? सिंगल बॉन्ड आहे. ठीक आहे, कार्बन कार्बनमध्ये सिंगल बॉन्ड आहे. ओके, आता मला पेंटेनचं स्ट्रक्चर काढायचं आहे तर बघा नीट बघा, 5 कार्बन आहे तर 1 2 3 4 5. ठीक आहे, ही एक सिंपल स्ट्रेट चेन बनलेला आहे, सिंपल एक स्ट्रेट चेन बनलेला आहे. वाटलं तुम्ही याला हायड्रोजन देऊ शकता. ठीक आहे, हायड्रोजन बघितलं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी C5 आणि H12 हा तुमचं एक स्ट्रक्चर बनलेला आहे. ठीक आहे, this is the first structure. Okay, मी आता एक आणखी दुसरं स्ट्रक्चर काढणार पेंटेनचंच. ओके, 1 2 3 4. ओके, आणि कुठेतरी इथे एक देणार 5. बघा या ठिकाणी 1 2 3 4 आणि 5 कार्बन. आपल्याला काय करायचं आहे इथं 5 कार्बन या ठिकाणी काढायचं आहे. कुठल्याही पद्धतीने अरेंज करू शकता, 5 कार्बन. ओके, तर आता जर तुम्ही बघितलं 1 2 3 4 आणि हा 5, या ठिकाणी कार्बन किती आहे? C5. आणि हायड्रोजनचा जर विचार केला तर हे हायड्रोजन बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, या ठिकाणी पण 12 आहे. तर आता जर बघितलं आपण या ठिकाणी C5H12 molecular formula इथंही तोच आहे आणि इथंही तोच आहे, पण दोघांचं स्ट्रक्चर जे काही स्ट्रक्चर आहे हे टोटली काय डिफरंट आहे. That is known as isomerism. या पेंटेनचा आपण आणखी एक स्ट्रक्चर काढू शकतो आपण. ठीक आहे, याला एका साईडला चेन आहे 1 2 3 4 आणि 5. बघा या पद्धतीने सुद्धा आपण काय करू शकतो या ठिकाणी पेंटेनचं या ठिकाणी स्ट्रक्चर काढता येतं. बघा पेंटेनचा फॉर्म्युला C5H12 हा आपला पेंटेनचा जनरल मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे. ठीक आहे, जनरल मॉलिक्युलर काय फॉर्म्युला आहे कोणाचा? पेंटेनचा. तर मी या एका फॉर्म्युलाचे मी या ठिकाणी जवळपास 3 स्ट्रक्चर काढलेले आहेत. किती? पेंटेनचं एक जनरल मॉलिक्युलर फॉर्म्युलाचे मी 3 स्ट्रक्चर काढलेले आहेत. ते 3 स्ट्रक्चर तुमच्या समोर आहे. हे पहिलं स्ट्रक्चर आहे स्ट्रेट चेनचं, नॉर्मल स्ट्रेट चेन आहे. त्यानंतर हे दुसरं जे आहे त्या ठिकाणी 5 कार्बन आहे आणि एक वन साइड ब्रांच आहे. आणि लास्ट जे आहे थर्ड जे आहे 2-3 कार्बन स्ट्रेट आहे आणि सेम कार्बनला 2 ब्रांच अटॅच आहे, एक वरती आणि एक खालती. म्हणजे या ठिकाणी सांगायचं झालं तर मॉलिक्युलर फॉर्म्युला सेम असेल पण स्ट्रक्चर काय असेल टोटली डिफरंट असणार. त्या कॉन्सेप्टला आपण काय म्हटलं तर आयसोमेरिझम असं म्हटलं जातं मित्रांनो. ठीक आहे, तर आयसोमेरिझमचा कॉन्सेप्ट जो आहे हा तुम्हाला कळला असेल. ठीक आहे, या आधी जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर तो व्हिडिओ बघा आणि जे कोणी बघतंय व्हिडिओ क्वालिटी कशी आहे, व्हॉइस आवाज कसा येतोय, क्लिअर येतो की नाही, ठीक आहे, नक्की तुम्ही कमेंट करून सांगा तिथे. ठीक आहे, तर आज आपण इथंच थांबूयात. ठीक आहे, नंतरच्या व्हिडिओमध्ये. पण मित्रांनो, यामध्ये तुमचे 3 मार्क्स कन्फर्म राहणार आहे. ठीक आहे, तुम्ही हा टॉपिक 100% करून जा तुम्ही, हा खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. ठीक आहे, आता आपण यानंतरचा जो महत्त्वाचा टॉपिक आहे, जो एक्झाम बोर्डला आलेला आहे किंवा येण्याचे चान्सेस आहेत, तेच टॉपिक आपण या ठिकाणी घेणार आहोत. ठीक आहे, येस, तर इथं आपण थांबूया आज आपण इथल्या पुरतंच, कारण की समोर व्हिडिओ जो आहे हा कशा पद्धतीने रन होतोय या ठिकाणी कमेंट्स येत आहेत एक दोन. ठीक आहे, क्लिअर आहे, ओके, बघू आपण.